मंडळी, एक सर्वसामान्य आणि शेतकरी कुटुंबातील 27 महिन्यांचा खोंड आणि त्यानं पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात फायनलला राहण्याचा मान मिळवला. लोकांच्या चेहऱ्यावरती चैतन्य आणि आनंदाचा उजाळा आला. संपूर्ण मुलाखत पाहायला विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय जवान जय किसान. परवा पुसेगावचं मैदान झालं आणि या पुसेगावच्या मैदानात माझ्या मते सगळ्यात कमी वयाचा असेल, सगळ्यात कमी वयाचा हिंद केसरी मैदानाला राहण्याचं मानकरी म्हणजे रोमन पळाला आणि रोमन बरोबर उजवीनं पळाला ना, रोमनच्या बरोबर उजवीनं रोमनला साथ दिली असा रायगावकरांचा चतुर.
चतुर पळाला. हा.
गोजूबावी असो, आंबेरी असो, अशा मोठमोठ्या मैदानात फायनलला राहिलेला आहे. आता दुसरा खोंड आहे, परंतु खोंडाची शरीर यष्टी मालकाची ठेवणच तशी असेल. घरी आवताची बैल आहेत ती सुद्धा मोठी, मोठ्या मापाची बैल आहे ती. आणि पलीकडे सोन्या बैल आहे, तुम्ही बघू शकताय. जरी बाळकच्ची बैल असला तरी अनेक मैदानात आपण पाठीमागं बघितलेला आहे. आणि आज आपल्या समोर चतुर आहे. तर या चतुर बैलाची किती आपल्याला काल बक्षीस दिलं किंवा काय, म्हणजे नंबर किती दिला?
नंबर तसं त्यांनी उत्तेजनार्थ दिला आपल्याला, त्यांनी 5000 रुपये ढाल दिली.
हा, बर बर.
3 नंबरची ढाल दिली आपल्याला.
3 नंबरची. एवढ्या कमी वयात तुम्ही आज हिंद केसरी मैदानाचा मानकरी झाला. पूर्वीपासून बैल होती किंवा काय इतिहास सांगता?
पूर्वीपासून होतीच, पण हा खोंड आमच्यात जेवढी झाली त्याच्यात ह्यो सगळ्यात म्हणजे सगळ्यात टॉपचा झाला.
हा हा
आणि ह्याचं वय 27 महिन्याचं वय आहे.
हा,
आणि हा घरच्या गाईचा आहे, विशेष म्हणजे हा घरच्या गाईचा आहे.
म्हणजे 2.5 वर्षात तो हिंद केसरी.
हा 2.5 वर्ष बी पूर्ण नाही तो त्यानं आम्हाला हिंद केसरी केलं, त्याच्यातच आम्हाला मोठा अभिमान आहे. आणि अशी होत्याला आणि होत्याला पण ह्याच्यासारखा होणे पण म्हणजे नाहीच होणार असला.
पूर्वी पण असं कळालं आम्हाला की तुम्ही मैदानात पुसेगावचे राहिला होता हिंद केसरी.
हा, आमचे ते प्रताप यशवंत तावरे त्यांच्याकडे माहुऱ्या म्हणून बैल होता, त्या माहुऱ्यानं पुसेगावचं फायनल आणलं होतं.
हा हा, त्यानंतर आज पहिल्यांदा.
त्याला 40 वर्षे झाली. हा, त्यानंतर हा पहिल्यांदाच आमचा चतुर तिथं हिंद केसरी झाला पुसेगावमध्ये.
पुसेगावच्या आधी कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
आंबेरीला राहिला, गोजबावीला राहिला, सापला आदत मध्ये सापला आम्ही काय लय त्याला काढला नाही, कारण आम्ही आपलं कधी जरी असं जायचो, पण त्यानं आपलं सापला बी राहिला फायनलला.
किती दिवसातनं काढताय बैल आता सध्या?
त्याला आम्ही 15 दिवसातनं काढायचो, आता जरा 10 दिवसातनं काढतोय.
एवढा गॅप देण्याचं कारण का आदत?
हा, आदत त्याचं वय लहान, बारक्या पोरांना कसं आपण बाबा जास्त हे तसंच त्याला बी आम्ही म्हणलं नाही, त्याचं पण त्याचं वय जास्त होत नाही तर पण त्याला नाही हे करायचं.
जास्त ताप नाही दिला पाहिजे. आणि घरच्या गाईचा किंवा हा.
हा, घरच्या गाईचा आहे. घरच्या गाईचा म्हणजे गौतम भायांचा बादल नकऱ्या, त्यातला त्या बादलची ही पायदास.
हा. हा. आता गाई कुठं आहे काय?
गाय आहे की रानात चरायला गेलेली आहे.
हा हा. आणि ज्यावेळेस बाबा पुसेगावचं आता तुम्ही फायनलला राहिला, निकाल तर तुम्हाला कळला होता की त्या दिवशी आपली गाडी बसली, काय आनंद होता?
हो हो, कळला.
मला देऊ द्या, नंतर दिला तरी चालेल.
तो आनंदच आमचं म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी झालं ह्याच्यातच आम्हाला लय आनंद झाला होता की आपण आज एवढ्या नामांकित बैलांच्या गाड्या मारल्या, त्याच्यातच आम्हाला मोठा आनंद झाला होता.
हा. हा. आता बैल बघितला तर बैलाचं वय तुम्ही सांगितलं 27 महिन्यांचं आहे, पण शरीर यष्टी बैलाची चांगली काय म्हणजे तुम्ही सराव काय देताय किंवा खाद्य काय द्याला?
हा, त्याला लहानपणापासूनच त्याची जी गायला दूध आम्ही दुधासाठी तिला रती भरपूरच द्यायचो की ते जे आहे गाय हो नाही, मग त्याच्यामुळे त्याला काय करायचो, रोज सकाळचा असा मोकळा सोडायचो.
हा. हम्म.
गाईला प्यायच्या वेळेला आहे का नाही त्याला असं लांब न्यायचं आणि मोकळा सोडून द्यायचं की ते पिण्याच्या आशेनं ते उड्या मारत त्या गाईपाशी यायचं. त्याला ती सवयच लागली मग. आणि त्याचा व्यायाम लहानपणापासूनच त्याचा म्हणजे रनिंग त्याला 4 किलोमीटर जरी चालवलं तरी त्याला धाप लागणार नाही काय नाही. असं आम्ही इकडून झोपून गौरीशंकरकडून छबडा कॉलेजच्या इकडून आणायचो ना, पण त्याला कधी धाप ही या विषयच नाही. आणि त्याचं चालणं बी अक्षी म्हणजे हळू नाहीच कधी, ताड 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 घोड्यासारखं चालणं असायचं.
आता बबन दादांचा बैल रोमन कसा पायरा झाला नक्की म्हणजे?
रोमनचा पायरा रोमन इथं मरड्यात होता. आमची गाडी गुजबावीला चांगली पळाली तेव्हापासून म्हणजे आमचं जोडीदारच आहे प्रदीप चव्हाण मरड्याचा, तो म्हणला आपली दोन्ही गाडी हाणू, तर आम्ही त्याला म्हणलं बाबा हाणूया. तर तो दोन वेळा इथं आमच्यापाशी आला, काय नाही आपली गाडी हाणायची, तर आम्हाला आंबेरी सुद्धा तो म्हणला आपली गाडीच हाणूया, चालतंय म्हणलं. मग आम्ही त्याच्या ह्याच्यावर मग तो पायरा आमचा झाला. आम्हाला काय माणसं म्हणली तो बैल पळत नाही कशाला घातलाय तुम्ही, नाही आमचे वैभव चव्हाण, माणिक निकम, मयूर असेल, गोटू निकम, ही सगळी म्हणली तो बैल नावातला आहे, चर्चेतला बैल आहे, त्याच्यावर घालू आपण, त्याच्यावर पळाल्यानंतर आपलं नाव होईल, म्हणून आम्ही तो बैल घातला.
हम्म. हा. हा.
हा, आणि रोमन हा मोठ्या अड्ड्यात तो डावीनं ते थारच्या मैदानात बी डावीनं पळाला होता.
रोमन डावी फार त्या डावीनं पळाला होता. हा.
तर बबनदादा म्हणायचे तुम्ही घाला बिंदास, बैल डावीनं बी पळणार. मग आम्ही म्हणलं आमचा खोंडा आमचा दोन्ही खांदी पळतो, आम्ही आपला उजवीनं घालतो म्हणलं.
आपली दोन्ही बी आपली शेतकऱ्याच्या घरातली बैल.
गट उजवी डावीनं काढले.
हा, आणि गरीब विशेष म्हणजे गरीब घरची दोन्हीही बैल, असं कोण बाबा हे जर नाही नाही तर काय, त्याच्यामुळं पैरा बी हा पैरा असंच झालं पाहिजे.
हा. हा. आणि पायऱ्या बी असंच झालं पाहिजे.
गरीबाला कोण मोठी माणसं बैल देत नाहीत. आम्ही बऱ्याच जणांना फोन केलं, पण आम्हाला मोठ्या माणसांनी कोणी बैल दिला नाही.
आता 4-5 मैदानात तुमचा राहिला होता तरी तुम्हाला पायऱ्याला तुम्ही मागितलं असेल इतर लोकांना.
मागितला पण माणसं म्हणायची हो झालाय, देतो पुढच्या मैदानाला, देतो पुढच्या मैदानाला, अशी करायची.
आम्हाला शक्यतो कोण बैल देत नव्हतं, पण आम्ही घरचीच बैल पळवली.
हा.
पहिल्या मैदानात गोजूबावीला आम्ही पिंट्या पळवला जोशीवीरचा.
हा.
त्याच्यानंतर आम्ही घरचाच बैल फायर पळवला आम्ही.
हा.
ती पण आमची गाडी अतिशय सुंदर आंबेरीला पळाली, फायनल झाला नाही. आणि गोजोवीला आमचं असं बॅड लक, आमच्याकडून जरा बैल सुटला नाही तर तिथं आम्ही एक नंबरच केला असता. आम्ही सिमीला टॉपची गाडी मारलेली, सगळा डाका बेत होता त्या गाडीला, तीच आमच्या वासरानं गाडी मारली.
बरोबर. एक आनंद पुसेगावचा काय आनंद होता.
हा आनंद. आणि पुसेगावचा आनंद म्हणजे आम्हाला 40 वर्षानंतर आम्हाला गुलाल मिळवून दिला, त्याचा आमच्या अख्ख्या जावली तालुक्याला आमच्या आनंद होता. पण त्या दिवशी आमचं बॅड लक, थोडं कॅमेरा पडल्यामुळे जरा अडचण आली. त्याच्यानंतर बैल
आता कसं आहे, आम्हाला सुद्धा या की पुढे जरा. या की, बोला की, बोला की.
बोल की, बोल की, बोल की, बोल.
अरे या तर.
काका या तुम्ही जरा दोन.
ये, ना, ना.
कसं आहे, तुम्ही जुनं आता बऱ्याच वर्षापासून तुम्ही या बैलगाडी शर्यत बघत असाल, काय आनंद होता की एक बाबा गावातला किंवा आपला बैल?
इथं का नाही गावातला नाही, भागातला बैल आला म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन.
हा.
पुसेगावचं फड म्हणजे आम्ही लहानपणापासून खेळतोय. मग प्रताप यशवंत तावऱ्यापासून, त्याच्या आधीपासून आम्ही खेळतोय.
हा.
असा फड की ह्यानं जे गट आम्हाला वाटलं होतं की गट पास होईल का नाही, पण ते फायनलला गेला, त्यातच आम्ही सगळं किंमत कमावली.
हा. हा.
आणि हेच काळ आमचा असा आहे की आत्ताच नाही, ह्या खोंडाचाच नाही, पण कुस्त्यापासून रायगाव हे जिल्हे रायगाव जे आपण म्हणतो का नाही, ही पहिल्यापासूनच, म्हणजे आत्ताच नाही, पाबारी होत्या कुस्त्या म्हणा, तुमच्या गाड्याची शर्यती म्हणा, हा मर्दानी खेळ रायगावला पहिल्यापासूनच, आत्ताच नाही, आमचा काळ सोडूनच द्या, पण आमच्या आंधीच्या
हा. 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 मर्दानी खेळ. आता ह्या बैल राहिला फायनलला त्यावेळेस काय आनंद होता तुम्हाला?
ते काय बोलायचा विषयच नाही, तो लयच मोठा आनंद होता.
हा. एवढा खोंड बारका आपला, माणसांचं बऱ्याच लोकांचं फोन बिन आला असेल किंवा काय.
हा कोण नुसतं नाही, तिथंच आम्ही असं झालो होतो की काय करावं आणि काय नाही, पण त्यांनी काय केलं, थोडस आमचं नाराजी दावली का आम्हाला, त्यामुळे आम्ही नाराज झालो. नाहीतर तिथंच आमचा सगळं म्हणजे तरी पण आम्ही ते आमचा आम्ही उत्सव साजरा केलाच पुसेगावात.
परमेश्वराचा न्याय न्याय असतो ते झाला न्याय, पण लेट झाला तरी पण सगळ्यांना माहित सांगूनच झाला ना.
हा न्याय असतो, बरोबर, न्याय झाला. हा बरोबर.
आम्हाला सोशल मीडियामुळे तुमच्या सगळ्या सर्वांच्या, विलास देशमुख असतील, रणजित सर निंबाळकर असतील, म्हणजे यांच्या सर्वांच्या ड्रोन कॅमेऱ्याच्या वगैरे आम्हाला नंतर व्हिडिओ भेटल्यानंतर आम्हाला ते तुमच्या सगळ्या सोशल मीडियामुळे आम्हाला साध्य झालं आणि आम्हाला तुमच्यामुळे न्याय भेटला.
हा.
महत्वाचा मुद्दा आमचा तो.
आणि उद्या सुद्धा आम्ही ते पळायलाच जाणार आहे.
बरोबर.
आंबिरीला, अंगापूरला.
हा, अंगापूरला. हा.
त्याच अड्ड्यावर जाणार आहे पळायला, तोच बैला बरोबर.
नाही नाही, असू द्या ना. आणि कसं आहे, जर बैल पळत असला तर बैलगाडी फोडली पण नाही पाहिजे.
हा,
नाही, गाडी चांगली पळती, गुलालातली गाडी आहे, त्याच्यामुळे आम्ही ही दोन्हीचीच गाडी आणणार.
जाऊ द्या, सर्वसामान्य माणसांच्या गाड्यात अशाच गटून पळवा आणि अशीच तुम्ही हिंद केसरी उत्तर उत्तर होत जावा.
त्या आजोबांपासून आहे तेच आहे.
आमच्या गावाला बैलांचा अतिशय नाद पूर्वीपासूनच, म्हणजे आताच नाही, पूर्वी जवळ शर्यती नव्हत्या ना बैलगाड्यांच्या, त्यावेळेपासून आमच्या गावाला नाद.
कुस्त्या बैलगाड्या सगळे
बरीच बैल गावात आहेत.
हा, आमच्या गावा इतकी बैल कुठंच नाहीत.
श्वान शर्यत, श्वान शर्यत पण आमच्या इथं भरपूर.
हे नाद पुरा रायगावात कुस्त्याचा तो पाबारी, पूर्वी पाबारी पळवायची.
पाबारीचं काय असायचं? पाबारी पळवायचे का?
हा, त्या
हा, पाबारी पळवायची.
काय असायचं ते?
त्या परिस्थितीत चार बैलाची पाबार पळवायची ना, त्या सुद्धा रायगाव आलं की म्हणले की नाही की माणसं काय गावची गाड्या पाबारी झुपत नव्हत्या.
म्हणजे पाबारीची शर्यत लावायची का?
हा हा, चार बैल असायची, ते मोहर एक भांड्यात माणूस मागे एक असायचा, पाभारी उभा राहणारा.
तेव्हा माणूस उभा राहणार. हा हा हा.
त्यात सुद्धा आमचं रायगाव जेले रायगाव की नाही, जेले रायगाव म्हणायचे पहिल्यापासूनच, ती नाही म्हणजे पडतच पडून गेली आहे जेले रायगाव म्हणून असं आहे.
मित्रांनो बघा, बरीच जुनी पाबारीची शर्यत कधी ऐकली नसेल, परंतु जुन्या लोकांच्या तोंडून आपल्याला पाबारीची शर्यत सुद्धा ऐकायला मिळाली.
हा.
आणि ही रायगाव सारखे म्हणजे अनेक बैल बैल बघा, प्रत्येकाच्या दारात तुम्ही जाचाल दोन चार दोन चार बैल बघायला मिळतील. शेतकऱ्याची खरोखर शान आहे, खिलार आहे, बैलगाडी शर्यत आहे, कुस्ती आहे, ही शेतकऱ्याची शान आहे. नमस्ते.
नमस्ते.
काय आनंद आहे आज बैल आपला एवढा राहिलाय मोठ्या मैदानात फायनल साठी.
आनंद म्हणजे हिंदकेसरी झाला या या दुसरपणातच असताना आताशी नुकतंच दात लावलाय वासरानं, त्यामुळे एवढ्या कमी कालावधीत वासरानं हिंदकेसरी होणं तसं सोपं नाही, पण ह्या वासरानं ते हिंदकेसरी राहून करून दाखवलं.
माझ्या मते एवढ्या कमी वयाचा ह्यो या मैदानात म्हणजे फायनल साठी राहिलेला असेल.
हिंदकेसरी हा, एवढ्या कमी वयात आणि आताशी दात लावलेला, आदतपणात नुकताच आलेला आहे, तरी तो हिंदकेसरी झाला हेच आमच्यासाठी मोठं आहे. जरी त्यांनी थोडाफार निकालाला लेट दिला असेल आम्हाला, पण त्या दिवशी आम्ही गुलाल टाकला का तर आपण पब्लिकच्या मनातील, जनतेच्या मनातील रिअल हिरो झाल्यासारखंच झाला आमचा चतुर.
सध्या आता कसं नियोजन, बैल पळून एकटा चालत नाही, ड्रायव्हर कोण, नियोजन कसं होतंय?
अतुल ड्रायव्हर अनवडी ते आमच्या गाडीवर त्या दिवशी ड्रायव्हर होता.
हा.
सेमीनं आम्ही गट डावीनं काढला वासरानं आणि सेमी फायनल उजवीनं टाकलेले. दोन्ही खांदे बैल पळतात, त्यामुळं ड्रायव्हर पण तेवढाच महत्वाचा आहे. अतुल ड्रायव्हरनं सुंदर गाडी आणली. अतुल ड्रायव्हर असतात, लखन ड्रायव्हर बुदावलेवडीकर असतात, अनिकेत ड्रायव्हर भुईंचे असतात आमच्या बरोबर.
आता तसा बघितलं तर जरा शरीर यष्टी घरणिकीच्या राजागतच.
घरणिकीच्या राजासारखीच दिसतोय, त्याच जातीला दिसतोय, फक्त शेंब्या लावल्या की तो सेम घरणिकीचा राजाच दिसतोय.
हा. हा.
मित्रांनो, बैल बघू शकताय की बैल तसं म्हणू शकत नाही, 27 महिन्याचं वासरूच आहे, परंतु मालकाची ठेवणी तशी आहे. त्याला गॅप न पळावणं, चारी बाजूने तुम्ही बैल बघू शकताय, फार मोठी शरीर यष्टी आहे. पलीकडं 5.5-6 फुटाचा माणूस उभा आहे, पण तेवढ्या हाईटचा वासरू मालकानं जपलेलं आहे. आणि ही शेतकऱ्याच्या दारात अशी जनावरं जपली जातात. जबरदस्त. पलीकडे सुद्धा बघा, मोठ्या मापाची बैल आहे ती. आणि नुसती बैलगाडी शर्यत नाही, आता अवताची बी दादा बैल आपल्याकडे दिसतात.
हो, आवताची बैल ही बैल आम्ही अशीच म्हणजे हे पलीकडचा बैल आहे ना, तो असा एकदम म्हणजे खराब झालेला होता.
हा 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 हा
असा 30,000 रुपयाला तो बैल आणला, पण तो बैल आम्हाला कष्ट घ्यावं लागलं. ते आमचे मित्र म्हणजे वडीलधारे असले तरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या बैलानं चांगली शेतीचं म्हणजे काम करतो तो.
हा. आता काय झालंय, मला एक महत्वाचा प्रश्न, मस्त आपला बैल पळतोय तोपर्यंत माणसं बैल दावणीला ठेवतात, बरोबर का? परंतु बैल पळायचा झाला की शोकवाली बैल ऐकते आणि ती बैल कुठं जाते ती माहित नाही.
नाही नाही, या असलं रायगावात अजूनपर्यंत घडलंच नाही आणि घडणार बी नाही इथनं पुढे.
आता आम्ही आमचा तो बैल 6 महिने घरी बसू नये तर सोन्या तरी आम्ही त्याला
हा. हम्म.
त्याच बैलाने हे खोड शिकवलं.
आमची त्याच बैलावर हा बैल खोंड शिकवला, पण आम्ही त्याला विकायचं नाही म्हणलं, आपलं घरी ठेवूया आपण, कुठं लय म्हणजे ह्यांना आणलेलं नाही, पण म्हणलं त्याला विकायचाच नाही म्हणलं.
हम्म. आणि अवताची शेती केली पाहिजे, काय सांगता लोकांना?
आणि आम्ही त्याला सुद्धा आहे ना अवताच्या शेतीला झुकतोच. आणि माणसांनी शेती ट्रॅक्टरच्या ऐवजी बैलांनी करावी, त्याच्यात जे आहे ते ट्रॅक्टर मध्ये नाही, ट्रॅक्टरनं रान एकदम कठीण होतं, पण बैलांच्या शेतीनं करा तुम्ही, तुम्हाला उत्पन्न जास्तच मिळणार.
नांगर सगळेच काम आपण बैलावरती करतोय.
अहो, आम्ही सगळी कामं बैलावरच करतो.
मित्रांनो बघा, नुसती बैलगाडी शर्यत म्हणून बी उपयोग नाही, शर्यती बरोबर बैल जोपासणे, नाद करा. आता नवीन पिढी उतरायला लागली ह्याच्यात, परंतु शेतीकडे बी लक्ष द्या, घर प्रपंच सगळं बघून हा बैलगाडी शर्यतीचा नाद केला पाहिजे. नुसती बैल पळवून उपयोग नाही.
बैलाविषयी काय तेव्हा आनंदच लय मोठा झालेला आम्हाला, पण काय कारणास्तव त्यांनी निकाल दिला नाही. पण आम्हाला माहित होतं गाडी लागली आपली. नंतर त्यांनी निकाल बोलवून दिला आम्हाला.
मिरवणूक वगैरे गावात
मिरवणूक काढली की डॉल्बी लावलेली, फटाकडे, आनंद केला साजरा.
आनंद म्हणजे साजरा केला, निकाल देऊ नाही तर नाही देऊ, लोकांना बघितलं, जनतेने बघितलं होतं
हा, तिथंच पोतं आणून ओतलेलं अख्खं गुलालाचं.
गुलालाच. हा,
निकाल नाही दिला तरी पोतं आणलेलं गुलालाचं, आणि सगळ्यांनी जल्लोष केलेला मोठ्या प्रमाणात.
रोमनची व्हिडिओ व्हायरल झालेली आहे, बघितली आम्ही. गुलालानं रंगवलेला.
नक्कीच असू द्या, येणाऱ्या काळात सुद्धा बैल चांगलं नाव करेल आणि तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
जरी हिंद केसरीला राहिला तरी घडावलाय तुम्ही, काय बैलाच्या स्पीड विषयी, पळाविषयी काय सांगताल?
पहिल्यापासूनच पळतोय, स्पीडचा काही विषय नाही त्याला.
हा,
पहिल्यापासून स्पीड होत त्याला.
किती तुम्ही मैदानात कुठल्या हाणलाय का?
आता मैदान हाणला दोन तीन वेळा, मग काय वेळेस प्रॉब्लेम व्हायच, मार खाल्ला गाडीने.
हा,
मुलाखतीला आणि 3-4 वेळा फोन केला.
मुलाखतीसाठी बैलाला तुम्हीच जास्त फोन केलं.
हो.
आणि काय पुसेगावात राहिला त्यावेळेस काय आनंद होता?
गाडी राहिलेली, मी फक्त दुसरीकडे होतो गाडी, शेजारी गाडी राहिली तेव्हा आनंद झाला आम्हाला खूप.
हा, दुसऱ्या गाडीवर तुम्ही बसला होता.
हो, दुसऱ्या गटात सेमीला होती मला.
हा.